लावून कुणीही नाचतं, खरं म्हणजे इथं येऊन नाचावं.
हा, राईट.
का ऐका, लग्नापुढे जे डीजे लावून नाचतात ती मस्तीचं नाचणं असतं.
इथं तालसूर येते, इथं तालसूर असतं की इथं.
अहो, इलेक्शन मध्ये जेव्हा पिऊ पिऊ नाचतात ते तिरस्काराचं नाचणं असतं. लग्नाच्या वराती पुढे जे डीजे लावून नाचतात ते मस्तीचं नाचणं असतं. आणि इथे येऊन जे आनंदाने पावलं ठेवतात, आनंदाने नाचतात, ते भक्तीचं नाचणं असतं. ते भक्तीचं नाचणं असतं. गाऊ नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने,
हा.
गाऊ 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 नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने, पाहू कैलाशी जय, गाऊ नाचू आनंदाने, पाहू कैलाशी जय, पाहू कैलाशी जय जय हे हे गाऊ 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 नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने. हा, टाळी टाळी. गाऊ नाचू आनंदाने, गाऊ नाचू आनंदाने. वा.